चिंपा घेऊ नको आजीला. द्या फट्टे द्या आजी. का
स्वयंपाक झाला, चतुर्थी आहे, उसळ चालली.
वा वा वा, तुला चिवडा ते आहे का उपासाचा?
हा, चिप्स आहे, चिवडा आहे. सकाळी झालं नाही नाश्ता झाला.
कोणासोबत चालली?
पप्पा सोबत.
पप्पा नाही चालले?
चल बाई, मी जाऊ का?
आपण
कोण या?
ही पोरगी रोज कुठं जायचं तुला?
मम्मी आता
मम्मी आत्याकड. कशात जायचं?
बोलून
कपडे घेऊन जायचं.
कशाला जायचं मम्मी आत्याकड?
काय आणायचं बाबा आता?
कोणासोबत चालली तू? कोणासोबत चालली?
पप्पा सोबत.
पप्पा नाही चालले?
चल बाई, मी जाऊ का?
आपण
कोण या?
ही पोरगी रोज आली खाली की गाडीत बसू, गाडीत बसू, गाडीत बसू.
डोकं कुठं काय लागलं गाडीचं?
रोज चल म्हणती, दादूकड चल. कुठून पडली तू? ह्या गाडीहून पडली बघा, ती वरती बसली होती.
उद्या जायचं का?
गाडी
ह्या
चावी नाही ना पिल्ला, का चावी हरवली, चावी हरवली.
हेच बसली इथं, पाय लागलं पॅन्ट हाताला.
पप्पा
तर बघा, रोज चावी नाही आणली मी, चावी वरती आहे.
चला.
आज काय आहे प्लॅन?
आज प्लॅन का?
काय म्हणली रे? ए आई पडन ती, तिचं स्टँड ती तशी नाही, स्टँड हे होऊन जाईल तिचं.
नाही का? हा, झालं.
दोघी पडसाल तुम्ही.
हा, बस.
मधल्या स्टँडवर उभी कर.
कशाला उगत पडली गिडली तरी काम.
हा, चला आता.
पडायला आली तू उतर.
चल उतर का, चल.
P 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 पम पम.
अगं बा, काय घाण आहे ग ते.
उतरव तिला, उतरव खाली.
ते असं
उतर.
चल ना. ते काय पाय हातात.
का ही पोरगी त्या आजीच्या पुढं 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 काहून ग परेशान करती? त्यांना कडा नाही घेतायत तुला. हा, चिंपा घेऊ नको आजीला. द्या फट्टे द्या आजी. ही पोरगी एवढी परेशान कायच असेल आणि काहीच नाही. तुम्हाला वाटत असेल रोज का दाखवतो, रोज का दाखवतो, पण ही पोरगी करते तसं बघा. आत्ता खाली जाऊन आली. कशा असते आजी सांग मला.
आता दोन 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 आता यादीचे.
दोन किती हात आहे आजीला?
1 2 3 4 गुरु गुरु गुरु.
पडली गो बा.
ए पिल्या, नको ग आजीला.
तेवढा रुमाल टाकावा.
तुमच्या इथं कोण एवढं जीव लावतं का? कमेंट करून नक्की सांगा. रोज दाखवायचं आहे नाही, पण रोज काही ना काही नवीन, रोज काही ना काही नवीन.
शिर्डीचा व्हिडिओ नाही टाकला तुम्ही?
हां,
शिर्डीचा व्हिडिओ
शिर्डीचा व्हिडिओ येणार आहे आपला एक 4-5 दिवसात, 4-5 दिवसात व्हिडिओ येणार आहे शिर्डीचा.
कधी येणार?
त्याला असा सपोर्ट करू द्या. आणि भरपूर जण काय म्हणे माहिती आहे का, की तुम्ही जी रूम सोडली नाही त्या रूमचा काय विषय, काय विषय, तर तो व्हिडिओ मी अजून सोडलेला नाही आहे, तो व्हिडिओ पण येणार आहे.
येड तो टाका, शिर्डीचा टाका. शिर्डीला आता 8-10 दिवस झाले ना जाऊन. कधी टाकता?
शिर्डीचा पण येणार आहे व्हिडिओ आता, आणि त्या घराचा पण व्हिडिओ येणार आहे, काय विषय, कशामुळे सोडले आपण रूम, काय प्रॉब्लेम झाला होता, लवकरच येणार आहे व्हिडिओ.
कुकर देते मी लावून शेंगा दोन्ही.
त्याला पण असाच सपोर्ट करा. काय वैष्णवी आज भाजी?
आणि ते याच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा.
शेवग्याच्या म्हणजे वरणामध्ये करायच्या, शेवग्याच्या शेंगा करायच्या आहे वरणामध्ये.
वरण.
आम्हाला चतुर्थी आहे.
आंबट छान लागतं.
तुम्हाला उपवास आहे दोघाला?
आम्हाला दोघाला उपवास आहे चतुर्थी.
आणि आजचा विषय स्पेशल आहे, कारण आज आहे ओम भाऊचा बर्थडे. ओम भाऊला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा पूर्ण यूट्यूब फॅमिली, माझ्या फॅमिलीकडून. आणि त्याच्या बर्थडेचा आज म्हणजे काहीतरी स्पेशल करावं लागणार आहे आम्हाला, त्याच्यामुळं आज मी घरीच थांबलेलो आहे. भरपूर वेळ झाला आहे, कारण बड्डेचं म्हटल्यावर आज सगळेजण आम्ही म्हणजे कालच फिक्स केलं होतं की आळंदीला जायचं आहे, पण घरच्यांच्या लक्षात आलं नाही. मी तरी त्यांना म्हटलं होतं की बड्डे तर त्याला यायला जमणार नाही, रवी भाईला यायला जमणार नाही आणि बड्डेच करावा लागणार आहे इथं, त्याच्यामुळं आज आमचं आळंदीचं कॅन्सल झालेलं आहे. आणि काही प्रॉब्लेम नाही ना आळंदी, उद्या गेलं तरी काही हरकत नाही, कारण यांचा तसं काही विषय नाही आहे.
कधी पण
उद्या गेलं तर उद्या, परवा गेलं तर परवा.
आज गणपतीला गेलो असतो तुळशीबागेत, तुम्ही नाही म्हणत.
हां,
गणपती तुळशी बागेत नका जाणवत नाही, नुसतं गणपती दर्शन घेऊ.
पावलाला.
यांचा प्लॅन आहे आज चतुर्थी आहे, चतुर्थी आहे तर तुळशीबागेत जायचं, गणपतीला जायचं आहे. तर बघू, येऊ ते आल्यानंतर बघू आपण, येऊ जाऊन, नाही तर मग तुम्हाला गाडी करून देतो जा, नाही तर मग आपण सगळे सोबत जाऊ. पण आजीला घरी ठेवावं लागेल, आजीला आणि नानाला घरीच राहावं लागेल.
ते ना आजी घरी राहते.
ए दीदी फोन लाव बरं आत्याला, आत्याला फोन लाव.
नाही तात्याला फोन लाव, नाही दाद्याला फोन लाव ना, नाही दाद्याला म्हणा आपल्याला गणपतीला जायचं म्हणा.
कोणाला हात लावायचा पुढे काय करायचं?
हात नको लावू आता.
आणि तुम्ही ज्या कमेंट करताय, ज्यांना आजी आवडते, आई आवडते, त्यांना सगळेजण चांगल्या कमेंट करताय आणि आपल्या व्हिडिओला बऱ्यापैकी चांगल्याच कमेंट येत आहे, तर मनापासून धन्यवाद त्यांची आई, कारण सगळेजणाला तुमचे व्हिडिओ आवडते. रोज टाकत जा म्हणे, काही काही तरी टाकतच जा म्हणे. वैष्णवी तू कमेंट वाचते ना, तुला मी कालच विचारलं होतं कमेंटच्या विषयी काय म्हणायचं तुला?
छान आहे त्या कमी.
सगळेजण तुला म्हणते की ड्रेस घालत जा, बोलत जा, पुन्हा हसत राहत जा, तू नाराज दिसते व्हिडिओमध्ये, बोलत नाही जास्त तू, त्याच्यावर काय म्हणायचं आहे तुला?
नाराज जसं बोलायचं तसं तसं आहे, शांत शांत स्वभाव आहे, जास्त बडबड करायचं काम नाही, काही नाही, कामाचे काम करते.
हां, ती जास्त बोलत नाही आहे आणि अचानक मोबाईल समोर आला ना तर मग तसा चेहरा होतो.
हा.
असं वाटू देऊ नका की ती नाराज असती. आता तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये हां,
आमचं नाराज व्हायचं काहीच काम नाही, आमचं सगळं फ्री वातावरण आहे.
कशाला तुझ्याकडे बघायचं, आजीला का परेशान करती?
ड्रेस बाहेर गेल्यावर घालत जाईल.
आणि बघ, तुला घरात घालायचं असेल घरात पण घालत जा, बाहेर घालायचं असेल जाताना तर तवा बी घालत जा, तसा काही प्रॉब्लेम नाही आहे. पण भरपूर कमेंट आहे त्या ड्रेसवर पण. तर आमचं कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला वाटत असेल की यांचं काही बंधन असेल, यांनी काही घालू देत नसेल, तसा काही विषय नाही आहे. पण तिची इच्छा आहे.
काहीच नाही आता, इथं आल्यावर काही नाही, आम्हाला जायचं नाही.
आणि काय आजच एक कमेंट आली की तू एकच साडी तुझी कधी पण तीच साडी दिसती. पण विषय काय असतो माहिती आहे का तुम्हाला, त्या साडीचं बी एक उदाहरण देतो मी. उदाहरण म्हणण्यापेक्षा एक गोष्ट सांगतोय की कसं आहे माहिती आहे का, डेली आमचे नाही, आमचा कसा विषय आहे, डेली व्हिडिओ नसायचा माझा, त्याच्यामुळे प्रॉब्लेम.
दोन वापरायचे असले आता.
आणि ज्या दिवशी व्हिडिओ काढला त्या दिवशी तीच साडी असायची, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होत होता. पण आता डेली व्हिडिओ आहे तर सगळे तुम्हाला चेंजेस भेटणार आहे. आणि आईची
नाही, मला आजीच्या मांडीवर बस.
आजीला उतरून दे, आजीला उतरून दे.
आजीच्या मांडीवर बसतो मी आता.
आणि आजीची जोडी कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजीच्या मांडीवर
सासू सुनाची जोडी कशी वाटते तर.
हा, माझ्या मांडीवर घेते माझ्या पप्पाला.
ए ए उठ.
हा.
बसू का? आजीच्या मांडीवर बसू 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 दे ग, बसू दे ग, बसू दे ग.
म्हणजे आईचा.
आईला उठून देऊ का? आजीला?
आजीच्या मांडीवर कोणालाच बसू देत नाही.
मग कोणाच्या मांडीवर बसायचं पप्पाला?
इकडे ना ए बाटके,
कोणा? ती म्हणती आजीच्या मांडीवर नको, आईच्या मांडीवर बैस म्हणते.
कोण कोण? आजीच्या मांडीवर बसतो मी. आपण दोघं बसू आजीच्या मांडीवर. बसू का?
बसा बसा, मोडू दे त्याचा पाय, मोडू दे.
हा,
मोडू दे आजीचा पाय, मोडू द्यायचा का?
हा बसा,
बसू का? बसू का नको सांग, हो की नाही सांग.
मोडू दे.
बसू का?
भात नाही लावायचा का?
नाही का? मग आईच्या मांडीवर बसू का?
आता ह्योच भात खाते थोडासा.
का नानाच्या मांडीवर बसू?
नाही तर इतकं सकला
कोणाचं घर उन्हात बांधायचं?
कोणात कोणाचं घर बांधायचं?
थोडा
कोण हसत तुला? कोण हसत?
कोण हसतं तुला?
घे.
आई हसती.
आई हसते तुला.
एका तुकडा कर, मग हे कर ना रवीला घे.
तर चला बघू आता काय प्लॅन, तर ते प्लॅन जर झाला तर जाऊ आपण, नाही तर मग घरीच आहे आज.
मला पण आण ऍपल आण मला ऐकलं.
तर भेटतो मी तुम्हाला थोड्या वेळात.
कोणाला?
तर हे बघा आमच्या बाईचं जेवण झालेलं आहे. झालं का जेवण? झालं का? हो मन. काय खाल्ली भाजी?
केला थोडं थोडं भात.
भाजी काय खाल्ली? भाजी काय खाल्ली?
वरण भात पोळी.
तर हे बघा इकडं चालू आहे स्वयंपाक करणं. स्वयंपाक झाला का?
स्वयंपाक झाला, चतुर्थी आहे, उसळ चालली.
वा वा वा. तुला चिवडा ते आहे का उपासाचा?
हा, चिप्स आहे, चिवडा आहे.
हो, खाल्लं ते सकाळी झालं नाही
खाल्लं.
नाश्ता झाला फटाफट.
ए बाबा, मला दूध प्यायचं.
नाही रे बाबा, इकडं व्हिडिओ काढ तू.
का?
बोल आईला, काय करते आई तू?
आंबा बरंच ते आंबे.
भाजी गोड नाहीये का? हे बघा, आमची बाई आता जेवण बनवणार आहे. उभा राहा इथं, उभा राहा.
लई लई कारभार करते, कारभार लई करते बाई.
चलो भाई, कारभार करते तुम्ही. ऐ, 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 ऐ.
तू कोण?
हे बघा, लगेच नळ चालू करू लागली. असंच करते ती पोरगी.
चला.
चला बसा तुम्ही, चला.
काय करते तू?
मिरची भाजलेली का?
तर आज आम्ही शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद द्या, कारण आम्ही टाकणार आहे आता 3 ते 4 वाजेला संध्याकाळी.
द्या त्यांना एक टाका.
आणि आज विशेष म्हणजे हे बघा, आज मेनू आहे. शेंगा टाकले काय याच्यात?
हा, वरणात.
मस्त झालं पण ते.
वरणात शेवगाच्या काय शेवग्याच्या शेंगा टाकलेल्या आहे. राईस, पोळी, मिरची मस्तपैकी असं आहे. आणि आई, आज ओम भाऊचा बर्थडे, मस्त घरी आणायचा का एक केक?
हा. हा. आणा ना आपल्याकडे.
अरे आणायचा का
आणा.
आणा ना.
एक केक? आणू मस्त संध्याकाळी इथे आपल्या घरी पण एक केक कापू मस्त, नाही का?
हा. हो, बघा बघा.
तुझं
कापाचा.
कोणाचा बर्थडे आज?
ओ मामाचा.
ओ मामाचा.
हॅपी बर्थडे म्हणू ओम मामाला.
हॅपी बर्थडे म्हण.
Happy birthday
Happy birthday to to you to you म्हण म्हण.
म्हण ना, हॅपी बर्थडे मामा म्हण, एवढंच म्हण.
म्हण हॅपी बर्थडे म्हण. हॅपी बर्थडे, हा, हॅपी बर्थडे मामा म्हण ना. तिकडं पाय.
म्हण पटकन व्हिडिओ, व्हिडिओत
हॅपी बर्थडे मामा.
हेडीवत म्हण, हेडीवत म्हण.
म्हण ना दीदी.
हा, म्हण.
दीदी.
हेडीवत.
Happy birthday.
हा, इकडं इकडं पाहू म्हण.
हा, हॅपी बर्थडे ओम मामा.
म्हण.
हॅपी बर्थडे ओ मामा म्हण ना, म्हण ना.
मी चॉकलेट देते मग म्हण ना पटकन.
कॅडबरी दे गेला.
हा, म्हण पटकन.
नाही नाही, काही नाही द्यायचं तिला.
म्हण हॅपी बर्थडे ओम मामा.
ओ मामा, हॅपी बर्थडे.
हा.
हा, केक आणायचा ना, तर आणू आपण संध्याकाळी एक केक घरी, कारण आपला फॅमिली मेंबरच येतो, त्याच्यामुळं काही विषय नाही आहे. तर
वैष्णवीला सानवीला लय आवडतो केक, लय आवडतो त्यांना, लय आवडतो.
हा, आमच्या घरी दोघींचे काम होऊन जातं, केक बी खाणं होतो आणि बर्थडे पण होतो,
हा.
Happy birthday.
असा विषय आहे.
Happy birthday आत्ताशी म्हण, मोठ्यानं म्हण.
काय भाजी करत? काय भाजी करत?
पडेवर पडल रे बाप्पा.
नाही.
खाली बस.
खाली बस.
हे शर्ट आणि पॅन्ट मला एकदम आवडलेलं आहे.
पलीकड
कमेंटमध्ये सांगा कसं काय आवडलं आहे.
सगळं
ते सगळं खराब झालं यांचं म्हणणं आहे, पण मला ते आवडतंय, एकदम छान दिसते.
वैष्णवी, वैष्णवीला
काय?
चलो भाई, चलो भाई, चलो.
ए, रिकामं वर गेली.
भाजी करायला.
हे बघा, इकडं चालू आहे जेवण.
पेपर मग काही नाही.
आम्ही सगळ्यांच्या सोबतच जेवण असतंय. जेवण नेमकंच झालेलं आहे. हे बघा, आजीचं जेवण झालं, आजी तिकडे बसल्या. आज आजीनं लवकर जेवण केलं.
काय खाती तू?
हिनं आजीसोबत केलं, वैष्णवीसोबत केलं आणि आता तिसरी वेळ चालू आहे आत्ताच्या आत्ताच. आणि आंबट सगळ्यात प्रिय आहे तिला.
प्रिय प्रिय. बस झालं, संपलं ते, संपलं संपलं.
मस्त दही, आईनं केलेली उसळ मस्त तिनं लगे मिक्स करून खाणं चालू केलं तिनं.
आंबट खाते बाबा.
कधी तिथं
झालं आता, संपलं, उठा दीदी. आई जास्त नको देऊ तिला,
जास्त नाही.
वरण भात खाती का बाळा तू? वरण भात खा ना.
तिखट नाही.
हे नको.
ते टाकायचं ना.
ते दही टाकल्याशिवाय खाणार नाही ती. आता खाती? आवडतं तुला?
नको खाऊ आता, जाऊ दे आता, नको खाऊ.
तिला आवडत नाही रे, नको, तिला आवडत नाही.
आवडत नाही ना?
आवडत नाही ते.
नको ना, नको ना.
आवडतं का? आवडतं का? देऊन टाक मग. नाटके करते सगळ्या जमान्याचे. नको म्हणलं की पहिले पाहिजे तिला.
जेवायचं का?
होय.
खाऊ उपास आहे त्यांना चतुर्थी.
जेवायचं नाही नाही, दे ना, खाल्ली ती एक पोळी. खा ना मग आता वरण पोळी, शेंगा, शेवग्या शेंगा टाकले.
मस्त झालंय वरण आजी शेवग्याचं.
या आजी जेवायला. मला तुम्ही आत्ता तर म्हणलं ना जेवण झालं त्यांचं.
नाही मग किती उशीर झाला, 11 वाजता.
हा का? या मग.
म्हणलं त्याला भूक लागल म्हणून.
हा, दिलं दिलं.
या.
आजीला बोलो ना दीदी,
दिलं का? हा,
आजीला बोलो जेवायला.
कडे खाली ठेवली, टाकली ती द्यायला वरण मी.
ए दीदी. तर इकडं बघा, अशा प्रकारे आमच्या इथं हरिपाठ चालू असतो. आई हरिपाठाला रोज जायची. नानाला पण आवड आहे, तर मोबाईलमध्ये लावून जातात आणि म्हणतात. तर इकडं बघा, पूर्ण पाठ करण्याची तयारी चालू आहे आता. दोन चार दोन चार शब्द येतात मधात. आजी तुम्हाला येतो का हरिपाठ?
मला काय नाही येत रे.
आजीला नाही येत हरिपाठ. आई तुला येतो का?
तिला येतो.
हे बघा, अशा प्रकारे मस्तपैकी हे शिक्षण तिला घरी बसल्या बसल्या मिळतंय संध्याकाळी. डेलीचं काम आहे. 3-4 दिवस झाले का? 3-4 दिवस झाले आणि आई गावाकडे हरिपाठाला जायची. मी तुम्हाला पहिले एका व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं. 8, 8:30, 9 वाजेला हरिपाठ होता याच्यात गल्लीत राहायचा. थोडा आवाज कमी करा. तर गल्लीत जायची तर तिथं सानवी रोज जायची हरिपाठ म्हणायला आणि तिला पण आवडायचं. आई आणि मोबाईल घेती नानाचा आणि डाउनलोड केलेला आहे त्याच्यात.
मोबाईलवर स्वतः मोबाईलवर लावून देते मला.
तर यूट्यूबमध्ये जाऊन मस्त तिला काढून लावून देते आणि सुरू करती.
पुण्याची गणना कोण करी, घरी उभा
थोडे थोडे कडवे पाठ व्हायला लागले तिचे आणि अजून 15 दिवसात एका महिन्यात ती एखाद्या वेळेस पूर्ण पाठ करल, कारण तिच्या शिकण्याचा जास्त नाद आहे तिला ते.
चारी म्हणा कोण संसारी देव
काय म्हणती?
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, कोण करी पुण्याची गणना कोण करी.
हे बघा अशा प्रकारे. आई किती दिवसात शिकल बरी? किती दिवसात शिकल?
एक महिन्यात शिकून जा.
लागलं तर शिकायचं.
रोज जर लावलं ना एक महिन्यात शिकून जाईल. वैष्णव, तुला येतं का हरिपाठ? येतो का? आम्हाला दोघायला येत नाही हरिपाठ आणि हिला आईमुळं नाद लागला त्याचा मस्तपैकी.
तुकाराम ज्ञानोबा, तुकाराम ज्ञानोबा,
गावाकडून बी हरिपाठातल्या कोणाचा बी फोन आला गल्लीतल्याचा तर सगळ्यांना ओळखतीन, हरिपाठाचं विचारते.
रामकृष्ण हरी म्हणती, बाया जर भेटल्यावर घरातून चालल्या बाहेरून तर म्हणती टाळ्या वाजवा रामकृष्ण हरी म्हणून.
रामकृष्ण हरी, टाळ्या वाजवा म्हणे. संपला आता हरिपाठ. तर हे अशा प्रकारे मस्त चालू आहे तिचं. आणि दुसरं मोबाईलमध्ये पाहण्यापेक्षा ती हरिपाठ तेच करते, गाणे गिणे काही बघत नाही. बघितलं तरी लावते आणि डान्स करते. हे बा, डबल तेच लावले.
हे जरा.
एवढा मोबाईल हातात देऊन बी दुसरे गाणे न लावता हरिपाठच लावणं हे लय मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी, कारण दुसऱ्या गोष्टी तिला गाण्याच्या याच्या माहीत नाही एवढ्या. माहीत आहे सगळ्या पण लावत नाही त्या, कारण तिला पहिल्यापासूनच थोडा धाक आहे तो. मी असले की मोबाईल नाही बघत एवढी, देऊन टाकते नानाचा नानाला वापस आणि त्यांना बेजार पण नाही करत जास्त. वैष्णवी, तू देते मोबाईल जास्त तिच्याकडे? वैष्णवी देत नाही, नानाचाच घेते ती, थोडाफार घेतला तर त्याच्यावर हे लावते असं.